देशात युद्धजन्य परिस्थिती सुरू असताना आणि हर घर प्रत्येक नागरिकाला प्रत्येकाला घरकुल देऊ असं पंतप्रधान मोदीजी यांनी सांगितलं असताना सहा महिन्यापूर्वी पूर्ण जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रामध्ये यादी प्रदर्शित झाली आपलं यादीमध्ये नाव आलं म्हणून शेतकऱ्यानं वाऱ्या वावदनाचं कुड्याचं पत्राचं घर उडून जाईल म्हणून घर बांधायला चालू केलं व्याजाना पैसा काढा कर्जाना पैसा काढा आता पावसाळा जवळ आला इंजिनियर फोटो काढायला आला तर इंजिनियर म्हणतोय मला वीस मिनिट लागतं इंजिनियर म्हणत मला भीतीचा फोटो लागत नाहीतर मग पंचवीस हजार द्या तुमचे बिल काढून देत काय भोकळलाय तुमचा भ्रष्टाचार सीओ ला पैसे द्यायचे तुम्हाला कलेक्टरला पैसे द्यायचे तुम्हाला विभागीय आयुक्ताला पैसे द्यायचे तुम्हाला का बीडीओ पैसे मागतय तुम्हाला शेतकऱ्याला कमांड मोडणारा हा भ्रष्टाचार आहे म्हणून याच्यामध्ये राख आणली आहे राख शेतकऱ्याच्या टाळूवरच लोणी खाणाऱ्यावर शेतकऱ्याची आत्महत्या केलेल्या शेतकऱ्याची राख इथं या कार्यालयात घेऊन आलोय फोटो काढा घरकुलाला अडवू नका माय बापू घरकुल बांधलं शेतकऱ्याचं स्वप्न असतं घरकुल बांधलं तर पैसे झाले म्हणून या ठिकाणी आंदोलन करण्यासाठी आम्ही आलेलो आहे आणि भीक मागून हे पैसे विभागीय आयुक्त सीओ कलेक्टर आणि व्हिडिओला या ठिकाणी दहायला विसरू पण देणार आहे धन्यवाद व्हिडिओच्या नान ग नाय कलेक्टर च्या नान रे विभाग याय नानरे र इंजिनिअर च्या नान रे गरकुला साठी पैसे दे देवाय बाबा नंबर लय लिंक काढून टाकते आपण आंदोलन करलो तर मग गुन्हे दाखल करत होते मी पण परमिशन लागेल बाबा तुम्ही देवाबादे बेड कोणा አይ ጥሩ ነው አይ ጥሩ ነው የሚያስፈልግ ነው የሚያስፈልግ ነው የሚያስፈልግ काय <sk original> म्हणते आम्हाला वीस <पनी> मिनिटचा फोटो लागतो तरच सांगितलं आणि घर आत्ता कंप्लीट झालं दोन चार महिने झाले आम्ही म्हणलं ग्रामसेवेचा ठराव देतो नाही म्हणते वीस मिनिटचा फोटो लागतो तरच पैसे टाकणार नाहीतर मग शेतकऱ्याला जाऊन काय सांगितलं पंचवीस हजार दे म्हणते तुला पैसे टाकून आणि तुम्ही डिजिटल नाही सर चुकीचं नाही मेबल लावण्या लागलं मोदी साहेब द्यायला लागले आणि आता असे पैसे पहिला हप्ता शियांना दिले साठ जणांना पुणे तालुक्यात असा विषय झाला सेवक आणि इंजिनियर मी काय करते वीस तीस हजार रुपये मागते पण त्या रिक्षेत तरी उघडा वेळ की बांधू शकणार तुम्ही द्यायला कमीवरला पैसे जमा करून ते दोन घंटेपासून आम्ही तिथं बसलो ते काही येणार कमी तुम्ही काय करा आमचे ठेवा जे पैसे तेवढं डीओ मॅडमपर्यंत पोहोचवा तेवढे आमचे पैसे टाकता ला पैसे वगैरे गेलो सर्व नाही तिकडे आम्ही दो। एक दोन चार वेळी निवेदन तयार करणार एक फोटो घेऊन टाकतो सर आपण एक फोटो फक्त हात लावतो तेवढा आम्ही मेहनत करून जमा केलं हो सर चार जमा केलं हो फोटो सर एक फोटोला